नमस्कार, Raj सेवन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Dhule शहराचे आमदार माननीय फारुख शहा यांना प्रोफेसर कॉलनी परिसरातील नागरिकांचे निवेदन. प्रोफेसर कॉलनी परिसरातील राजमाता जिजाऊ उद्यानामध्ये असलेल्या कचऱ्याचे आणि दुर्गंधीचे साम्राज्य पाहून या परिसरातील नागरिक खूप त्रस्त झाले. या त्रासापासून मुक्तता मिळावी म्हणून या परिसरातील नागरिकांनी आमदार फारुख शहा यांना निवेदन दिले. तसेच याच परिसरातील राजमाता जिजाऊ उद्यानात वयस्कर नागरिकांना बसण्यासाठी बेंचेसची सोय तसेच पेवर ब्लॉक हे असावे असे या निवेदनात देण्यात आले. यावेळी नागरिकांच्या समस्या पाहून आमदार फारुख शहा यांनी तात्काळ निर्णय घेतला आणि कोणताही विलंब न करता निधी मंजूर करून आणला आणि कामास सुरुवातही झाली. प्रोफेसर कॉलनी परिसरातील सर्व नागरिकांनी माननीय आमदार फारुख शहा यांचे मनापासून आभार मानले.
आमच्या कॉलनीच्या रहिवाशांकडून आम्ही डॉक्टर साहेब फारुख शहा आमदार यांचे जाहीर आभार मानतो.